स्वामी समर्थ प्रेरणादायी संदेश. या जगात कोणीही कायमचं दुःख घेऊन आलेलं नाही. आयुष्यात संकटं आली की ती तुमच्या धैर्य, श्रद्धा आणि सामर्थ्य तपासण्यासाठी येतात. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वामी समर्थ या नावाचा आधार घ्या. स्वामी सांगतात, धीर धरला की मार्ग नक्की सापडतो. संकटं क्षणभंगूर आहेत, पण श्रद्धा अमर आहे. आज कितीही अडचणी असोत, त्या उद्या संपतील. मनात स्वामींचं स्मरण ठेवा आणि सतत प्रयत्न करत राहा. कारण स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतलेला मनुष्य कधीच पराभूत होत नाही. विश्वास ठेवा, प्रत्येक पडझड ही नव्या उंचीवर नेण्यासाठी असते. प्रत्येक अपयश हे यशाच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल असतं आणि प्रत्येक संकटामागे स्वामी समर्थांची कृपा दडलेली असते. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि आत्मविश्वासाने पुढे चला. तुमच्या आयुष्यात यश, शांतता आणि समाधान नक्कीच येईल.
माणसाचं आयुष्य म्हणजे सतत चालत राहणारी एक यात्रा आहे. या यात्रेत आनंद आहे, दुःख आहे, संकटं आहेत आणि यशही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थांचा आशीर्वाद ज्याच्यावर असतो त्याला कुठलंच संकट कायमचा पराभूत करू शकत नाही. स्वामी म्हणतात, भिऊ नका, श्रद्धा ठेवा. जीवनात संकटं आली की माणसाच्या मनात भीती निर्माण होते, आत्मविश्वास डळमळतो आणि पुढचा रस्ता अंधारात हरवतो. पण स्वामी सांगतात, अंधार कितीही गडद असला तरी प्रकाश नेहमीच जिंकतो. जर मनापासून श्री स्वामी समर्थ या नावाचा जप केला तर त्या नावात इतका सामर्थ्य आहे की तुमच्या मनातील निराशा नाहीशी होईल. स्वामींचं शिकवणन अगदी सोपं आहे. धैर्य ठेवा, कारण भीती ही संकटापेक्षा मोठी असते. श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धेने पर्वत हलवता येतो. सत्कर्म करा, कारण चांगला कर्म हेच भविष्यात तुमच्या पायाखालचा मजबूत पायाभूत काम करतं.